नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
संस्थापक पॅनलचा प्रचार अत्यंत जोरशोरमध्ये आपण गेल्या 8-10 दिवसापासून प्रचारामध्ये आहोत आणि लोकांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. संस्थेची पंचवार्षिक निवडणूक या ठिकाणी चालू आहे आणि सन 2025 ते 2030 या कालखंडासाठी ही निवडणूक होत आहे. निवडणुकीमध्ये बरेच प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोप हे चालू आहेत आणि ही संस्था खरं म्हणजे पुढे नेण्यासाठी अत्यंत कुशल अशा नेतृत्वाची गरज आहे. संस्थेचं संचालक मंडळ निवडताना 7 जुने आणि 10 नवीन असा संच या ठिकाणी उतरवलेला आहे आणि नवीन नवीन जे काही संचालक मंडळ उमेदवार आपण घेतलेले संचालक पदासाठी ते अत्यंत विचारपूर्वक घेतलेले आहे, ज्यांची समाजामध्ये मान प्रतिष्ठा आणि संस्था ते पुढे नेतील या प्रकारे आर्थिक स्थिती सक्षम अशा सर्व बाबींचा विचार करून ते यशोमंदिर सहकारी पतसंस्था चालवण्यासाठी सक्षम असे उमेदवार आपण या ठिकाणी निवडलेले आहेत. गीताबाई साहेब, प्रचाराच्या दरम्यान बरेच आरोप प्रत्यारोप, संस्थेचं विजन आमच्या अध्यक्ष साहेब सांगतात, गेले 25 वर्षाचं विजन माझ्याकडे आहे. साहेब यांना स्वतःचं पॅन कार्ड बदलता येत नाही आणि त्यांनी विजन सांगावं याबाबत मला थोडा हे वाटतं. गेली 5 वर्ष हा माणूस स्वतःचं पॅन कार्ड बदलू शकला नाही आणि ते 25 वर्षाचं विजन या ठिकाणी मांडतात. संस्था अत्यंत सक्षम असून साधारणतः 560 कोटीपर्यंत टर्नओव्हर यावेळेला होऊ शकतो आणि सर्व प्रकारचे NEFT, तुमचे RTGS, सगळ्या प्रकारच्या सुविधा, बँकिंग, सर्व प्रकारची बँकिंग प्रणाली या ठिकाणी संस्थेमध्ये आजही उपलब्ध आहे आणि अत्यंत सक्षमपणे हा या प्रणालीचा उपयोग आपण बँकांप्रमाणे सभासदांना सेवा देतो. मला सांगायचं तात्पर्य असं आहे की जो काही खोटा प्रचार चाललेला आहे तो काही बरोबर नाही आणि प्रचारात खोटं बोलणं मला याच्यामध्ये काही विशेष वाटत नाही, कारण खोटं बोलल्याशिवाय तर काही प्रचार करता येत नाही. मला माननीय अध्यक्षांना सांगायचं आहे, साहेब प्रचार करा पण खोटा करू नका. सर्वसाधारण मतदारसंघामध्ये 12 उमेदवार आहेत.
या ठिकाणी भटक्या आणि विमुक्त जमातीमध्ये एक उमेदवार आहे. ST SC मध्ये एक उमेदवार आहे. महिला राखीवमध्ये दोन उमेदवार आहेत. अशा पाच मतपत्रिका आपल्या हातात भेटतील. पाच मतपत्रिका हातात भेटल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी कपशी हे चिन्ह आहे त्या चिन्हावर आपण तो जो रबरी स्टॅम्प आहे तो ओढून आपलं मतदान केलं की एकदम सोपं आहे. परंतु काय होतं, सर्वसामान्य माणूस आपलं मतदान एकदम काय करायचंय, कोण उमेदवार आहे, MS Gaikar आहे, BG Gaikar आहे, दिनेशचंद्र घोरवळे, कोण उमेदवार हे बघायचं नाही. फक्त या पाच मतपत्रिकेमध्ये कुठं कपशी चिन्ह आहे त्याच्यावर शिक्का मारा, आपलं मतदान संपन्न झालं असं समजावं. इतकं सोपं आहे. परंतु काय होतं, सुशिक्षित माणूस थोडी आवड निवड करायला जातो. मग ह्या 12 उमेदवार आहेत, 12च्या व्यतिरिक्त मग काय करतो, निवड करता करता 13वा शिक्का मारतो की मतपत्रिका बाद. मला एक सांगायचंय का, मतपत्रिका बाद होऊ देऊ नका. आम्ही संगमनेरला गेलो होतो, शिक्षक बँकेची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये जर एवढे प्रवीण माणसं, ग्रॅज्युएट, डबल ग्रॅज्युएट म्हणजे BEd वगैरे माणसं, तरी सुद्धा 1398 मतपत्रिका बाद झाल्या. त्यामुळे एवढंच सांगायचंय की फक्त विचार करू नका कोण उमेदवार आहे, जिथं कपाशी आहे तिथं शिक्का मारा, आपलं मतदान संपन्न झालं. एवढेच मी आपल्याला या ठिकाणी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.